हिंदू पंचांगानुसार होलिका दहन दरवर्षी प्रदोष काळात फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला केले जाते. अशा स्थितीत यंदा होलिका दहन 24 मार्चला होणार असून 25 मार्चला होळी साजरी होणार आहे. अनेक ठिकाणी होलिका दहनाला धुलेंडी किंवा छोटी होळी असेही म्हणतात. अशा परिस्थितीत होळी कशी साजरी केली जाते ते जाणून घेऊया. हिंदू धर्मात असे अनेक उपवास आणि सण आहेत ज्यांना विशेष महत्त्व आहे. असाच एक सण म्हणजे होळी. फाल्गुन महिना सुरू होताच होळीची आतुरतेने वाट पाहिली जाते. रंगांचा सण होळीचा उत्साह लहानपणापासून ते मोठ्यांपर्यंत पाहायला मिळतो. होळी कशी साजरी केली जाते? होलिका दहन बहुतेक मोकळ्या ठिकाणी आयोजित केले जाते. यानंतर लाकडापासून होलिका तयार केली जाते. त्यावर शेणापासून बनवलेल्या होलिका आणि भक्त प्रल्हाद यांच्या मूर्ती बसवल्या जातात. सूर्यास्तानंतर लोक त्याभोवती जमतात. यानंतर होलिका दहनाच्या शुभ मुहूर्तावर शेणापासून बनवलेले ढाल किंवा चार माळा होलिकाजवळ ठेवल्या जातात. ही माळ माऊली फुले, गुलाल, ढाल आणि शेणापासून बनवलेली जाते. यातील एक माळ पितरांच्या नावाने, दुसरी माळ हनुमानजींना, तिसरी माळ शीतला मातेसाठी आणि चौथी माळ कुटुंबासाठी ठेवली जाते. होलिका दहन पूजाविधी. होलिका दहनाच्या वेळी थाळीमध्ये रोळी, हार, अक्षत, फुले, धूप, गूळ, कच्चा सुती धागा, पंचफळ आणि नारळ इत्यादी ठेवल्या जातात. नंतर कच्च्या सुती धाग्याने होलिका 7 ते 11 वेळा गुंडाळल्या जातात. होलिका दहनानंतर सर्व साहित्य होलिकेत अर्पण केले जाते. त्यानंतर अर्घ्य अर्पण केले जाते. यानंतर होलिका दहनानंतर 5 फळे आणि साखरेची खेळणी इत्यादींचा नैवेद्य दाखवला जातो. होलिका दहनाच्या वेळी लोक गातात आणि नाचतात. अशा प्रकारे वाईटावर चांगल्याचा विजयाचा हा सण साजरा केला जातो. होळी हा हिंदूंचा सर्वात महत्त्वाचा खास सणांपैकी एक आहे. होळी भगवान विष्णूचे महान भक्त प्रल्हाद यांच्याशी संबंधित असल्याचे मानले जाते. याशिवाय हा दिवस राधाकृष्णाशीही जोडला जातो. पण तुम्हाला माहिती आहे का की होळीचा संबंध भगवान महादेव आणि माता पार्वतीशी देखील आहे. हिंदू धर्मात होळी सणाला खूप महत्त्व आहे. अशातच आता होळी सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला होळी हा सण साजरा केला जातो. पौर्णिमेला होळीचे दहन केले जाते आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन असते. होळी दहन आणि पूजनाचा शुभ मुहूर्त. दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होलिका दहनासह होळी साजरी केली जाते. त्यानुसार यंदा फाल्गुन पौर्णिमा तिथी 24 मार्च रोजी सकाळी 9:54 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. पंचांगानुसार यंदा होळी दहनाचा शुभ मुहूर्त 24 मार्च रोजी रात्री 11:13 पासून ते 12:27 पर्यंत आहे. यंदा होळीवर भद्रकाळाची छाया आहे.
मान्यतेनुसार भद्रकाळात होलिका दहन केले जात नाही. होलिका दहन पूजा सामग्री: गाईच्या शेणाच्या गौऱ्या, गौऱ्यांचा हार, रोळी, लाल धागा, कच्चा कापूस, गुलाल, हळद, कुंकू, अक्षदा, अबीर, धूप, दिवा, तूप, फुले, बताशा, गहू, उडीद, मूग, हरभरा, जव, तांदूळ आणि मसूर असे 7 प्रकारची धान्ये, पाण्याचा कलश, गोड पदार्थ, मिठाई, गूळ, नारळ इत्यादी. होलिका दहन पूजा विधी. होळीच्या दिवशी भद्रकाळ असून भद्रकाळ संपल्यानंतर रात्री 11 वाजून 13 मिनिटांपासून ते 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत होलिका पूजनाचा शुभ मुहूर्त आहे. त्यानुसार पूजनासाठी पूर्व किंवा उत्तरेकडे तोंड करून बसा. त्यानंतर तुमच्या आजूबाजूला पाण्याचे थेंब शिंपडा. शेणापासून होलिका आणि प्रल्हाद यांच्या मूर्ती बनवा. ताटात रोळी, कच्चा कापूस, तांदूळ, फुले, अख्खी हळद, बताशा, फळे आणि पाण्याचा कलश घेत भगवान नृसिंहाचे स्मरण करून मूर्तीची पूजा करत पूजा साहित्य अर्पण करा. आता होलिका दहनाच्या ठिकाणी जा. होलिका दहन पूर्वी हातात अक्षत घ्या. स्वतःचे नाव, वडिलांचे नाव आणि गोत्राचे नाव घेत श्री गणेशाचे स्मरण करत होलिकावर अक्षत अर्पण करा. नंतर भक्त प्रल्हादाचे नाव घेऊन पुष्प अर्पण करा. नृसिंहाचे नाव घेऊन 5 धान्य अर्पण करा. दोन्ही हात जोडून नमस्कार करत अक्षदा, हळद, गुलाल आणि फुले अर्पण करा. शेवटी चांदीच्या किंवा तांब्याच्या कलशातून जल अर्पण करा. यंदाच्या वर्षी 24 मार्च रोजी होळी दहन आहे आणि 25 मार्च रोजी धुलिवंदन आहे. यातील होलिका दहनाच्या दिवसाला विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही या दिवशी काही खास उपाय केले तर वर्षभर तुमच्या घरात लक्ष्मी नांदते आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पौर्णिमा ही माता लक्ष्मीला समर्पित असते. यंदा फाल्गुन पौर्णिमा 24 मार्चला आहे. या वर्षी पौर्णिमेला वर्षाचे पहिले चंद्रग्रहण आहे.
अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.